पिंपळगाव माथनकरमध्ये वनराई बंधाऱ्याचे बांधकाम पूर्ण, शेतकऱ्यांना मिळणार मुबलक पाणी. हिंगणघाट तालुक्यातील पिंपळगाव माथनकर येथे ग्रामविकास योजनांतर्गत आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातून वनराई बंधारा उभारण्यात आला. या बंधाऱ्यामुळे गावातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी पुरेसे पाणी उपलब्ध होणार असून पाण्याच्या तुटवड्याची समस्या मोठ्या प्रमाणात दूर होण्यास मदत होणार आहे. यशस्वी बांधकामात स्थानिक साहित्याचा कमी खर्चात वापर करून ग्रामस्थांनी कौतुकास्पद सहकार्य केले. हे काम प्रशासक निर्मेश जाधव व माजी सरपंच पुरुषोत्तम वरटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या अभियानांतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्य, जिल्हा, पंचायत समिती व तालुका स्तरावर पारितोषिक देण्यात येणार आहे. सहभागी सहकारी व कर्मचारी: पुरुषोत्तम वरटकर, प्रमोद गायकवाड, ज्ञानेश्वर कालवडे, रसिका ननवरे, राणी उभाड, वसंत नौकरकार, आकाश लेटकर, विशाल घ्यारे, प्रफुल राऊत आदी. Surya Marathi news, Sachin Waghe, Hinganghat, Wardha.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.